रणजित कासलेवर सर्वात मोठी कारवाई. कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला होती, असा दावा करणारे बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हे मागच्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. सोशल मीडियावर ते व्हिडिओ टाकून गंभीर आरोप देखील करत होते. रणजित कासले बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी ते परवानगीशिवाय परराज्यात गेले होते. परराज्यात त्यांनी आरोपींकडून पैशाची देवाणघेवाण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यानंतर त्यांचे निलंबन करण्यात आले. आता मोठी कारवाई त्यांच्यावर करण्यात आली असून रणजित कासलेंची पोलीस दलातून थेट हकालपट्टी करण्यात आली आहे. निलंबित PSI Ranjit Kasle हे काल पुणे विमानतळावर दाखल झाले. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासह विधानसभा निवडणुकीत EVM मध्ये मोठा घोटाळा झाल्याचा दावा देखील केला आहे. रणजित कासले यांनी आत्मसमर्पण करण्याच्या अगोदरच बीड पोलिसांनी रणजित कासलेला ताब्यात घेतले. पुण्यातील स्वारगेट परिसरात असलेल्या एका हॉटेलमधून रणजित कासले याला ताब्यात घेण्यात आले आहे.